दादा कोंडके मराठी सिनेमातले एक विनोदी अभिनेता होते. एक काळ असा होता की दादा कोंडकेंच्या चित्रपटांना अमाप गर्दी व्हायची. आज आपण त्यांच्या अशाच एका चित्रपटाचा किस्सा जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. दादा कोंडकेंचा सोंगाड्या हा दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून पहिला चित्रपट होता. दादांना नाटकात जितका आपलेपणा वाटत होता तितका त्यांना चित्रपटात वाटत नसेल, कारण त्या काळी चित्रपट क्षेत्रात दिग्गज बालाजी पेंढारकर यांनी दादा कोंडके यांना सांगितलं की नाटकाऐवजी तू चित्रपट कर, चित्रपटाचं दिग्दर्शनही स्वतः कर. बालाजी पेंढारकरांचा हा सल्ला त्यांनी तंतोतंत पाळला आणि अनेक अडचणींवर मात करून सोंगाड्या या चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली. चित्रपट पूर्ण झाला पण प्रदर्शित करायला कोणीच तयार नव्हतं, कारण या चित्रपटाची कथा फार वेगळी होती. एका बोळशत मुलावर नायिका भाळते आणि अगदी एका वाक्यात सांगता येणार अशी या चित्रपटाची कथा होती. हा चित्रपट चालेल की नाही याबद्दल वितरकांच्या मनात शंका होती. दादांचाही आपल्या कलाकृतीवरचा विश्वास हळूहळू कमी होत चालला होता. त्यांच्या अपेक्षासुद्धा संपून गेल्या होत्या. हा चित्रपट पडद्यावर येईल किंवा नाही असंही त्यांना वाटत होतं. चित्रपट प्रदर्शित करायचा दिवस ठरला. नेमकी त्या दिवशी अमावस्या होती. दादांना कोणीतरी सांगितलं होतं की चांगल्या कामाची सुरुवात अमावस्येच्या दिवशी करू नये, पण दादांचे वितरक असलेले त्यांचे पुतणे विजय कोंडके यांनी चित्रपट प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यासाठी पुण्यातल्या बानू विलासराव थिएटरचे मालक श्रीयुत बापट यांना विनंती केली. बापटांनी पुढचं शेड्यूल बघितलं आणि त्यांना लक्षात आलं की पुढच्या काही दिवसात हिंदी चित्रपट प्रदर्शित होणार आहे, त्यामुळे सोंगाड्या या चित्रपटाला आपल्याला तारीख देता येणार नाही. दादांनी वैतागून शेवटी आपल्या पुतण्याला सांगितलं की देवाचं नाव घे आणि त्याच दिवशी चित्रपट प्रदर्शित कर. त्या काळात दादांचं नाटकही सुरू होतं आणि ते नाटक जोरात चालत होतं. नाटकाचं नाव होतं विच्छा माझी पुरी करा. नाटकाचे प्रयोग संपून दादा पुण्यात आले होते. पुण्यातल्या पुणा गेस्ट हाऊसवर वस्तीला थांबले होते. अगदी काही मिनिटातच दादाचे मित्र चारुदत्त आणि पुणा गेस्ट हाऊसचे मालक त्यांचं अभिनंदन केलं. दादांना आपले अभिनंदन का करत आहेत कळलंच नाही. तेव्हा त्यांना सांगितलं की सोंगाडा हा चित्रपट सुपरहिट झालाय. तिकडे चित्रपट बघण्यासाठी लोकांची झुंबड उडाली आहे. थिएटर बाहेर अक्षरशः जत्रा भरली आहे. चित्रपटाकडून आपल्याला अपेक्षा शून्य होत्या. त्या चित्रपटाबद्दल असं ऐकून दादांना विश्वास बसला नाही. दादा थिएटरच्या बाहेर गेले आणि बघितलं तर अक्षरशः पाय ठेवायलाही जागा नव्हती. गर्दी आवरण्यासाठी पोलिसांना सुद्धा बोलावं लागलं होतं. एकदा एका रात्री दादा भानुविला थिएटरमध्ये गेले आणि बाहेर बरीच गर्दी होती. साहजिकच चित्रपट तुफान चालत होता. तिकीट बारीवर तिकीट द्यायला माणूस होता म्हणून दादा थिएटरमध्ये गेले, पण तेव्हा तिथे डोरकी पण नव्हता. त्यांना वाटलं की तो बाहेर गेला असावा. दादा आतमध्ये शिरताच एका माणसाने दादांना हकलून लावलं आणि सांगितलं, तिकीट नसेल तर आतमध्ये शिरायचं नाही. तो होता तिथला डोअर कीपर. जेव्हा सोंगाड्या चित्रपटाची सिल्वर जुबली साजरी झाली तेव्हा त्या डोअर कीपरला बोलवून दादांनी त्याचा सत्कार केला. सोंगाड्याने दादांना घराघरात पोहोचवलं. सोंगाड्या या चित्रपटाची ही अनोखी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरींसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.